वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाच्याही पाठिंब्याने कुणाचे समीकरण बदलणार आहे का, या पाठिंब्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतलेले आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणत्याही पक्षाने आक्रमक भूमिका स्वीकारलेली नाही. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये संसदेमध्ये कायदे तयार होतात. शेतकरी हमीभाव असो किंवा शेतकरी संदर्भामध्ये आणखी कोणते प्रश्न असो, त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विचारधारेचा उमेदवार संसदेमध्ये पाहिजे म्हणून शेतकरी संघटना यांनी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे अधिकृत उमेदवार रामराव घोडसकर यांना पाठिंबा देत असल्याचं यावेळी सांगितलं. याबाबतची घोषणा फॉरवर्ड ब्लॉकचे राज्य महासचिव डॉक्टर भूषण पोतदार यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान हे उपस्थित होते. यावेळी दोन्ही मतदारसंघामध्ये पाठिंब्याचे पत्र परस्परांना देण्यात आलं. यावेळी बोलताना कपिल पडघान यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची वर्धा जिल्ह्यामध्ये राजकीय शक्ती आहे. पक्षाचा उमेदवार वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघामधून विजयी झाला होता. आपल्या पाठबळामुळे फॉरवर्ड ब्लॉकचे उमेदवारास बळ मिळणार आहे. तसेच फॉरवर्ड ब्लॉक हा पुरोगामी विचारांचा पक्ष आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जनतेपुढे तिसरा पर्याय सुद्धा पुढे आहे, जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न आहे. हमीभाव व शेतमालाला लागलेला GST किंवा पीक विमा यावर नेहमीच रविकांत तुपकर यांनी बुलंद आवाज शेतकऱ्यांच्या बाजूचा उचललेला आहे. असा खासदार संसदेमध्ये जावा यासाठी बुलढाणा लोकसभेचे उमेदवार रविकांत तुपकर यांना ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पाठिंबा देत आहे, अशी संपूर्ण माहिती फॉरवर्ड ब्लॉकचे महासचिव डॉक्टर भूषण पोतदार यांनी दिली.
आज आगामी लोकसभा 2024 मध्ये BJP विरहित हा या देशात आपल्याला राजकारण घडवायचं आहे, तर BJPला कुठेतरी चळ पोहोचेल याच उद्दिष्टाने फॉरवर्ड ब्लॉकने पुऱ्या महाराष्ट्रात 6 उमेदवार दिलेले आहेत आणि वर्धा लोकसभा मतदारसंघातले आपले उमेदवार रामराव बाजीराव घोडसकर यांना वाढता प्रतिसाद आता वर्धा मतदारसंघात भेटतोय आणि BJPला कुठेतरी त्याच्यामुळे नुकसान होईल आणि फक्त BJPला नुकसान करून महाविकास आघाडीला आम्हाला जिंकून आणणे हा उद्दिष्ट फॉरवर्ड ब्लॉकचा नाही आहे. तर या महाराष्ट्रापुढे जे आज राजकारण मांडलं जात आहे, या महाराष्ट्रापुढे या महाराष्ट्राच्या नेत्यांनी जो राजकारणाचा पसारा केलेला आहे, जे राजकारण आज येणाऱ्या युवा पिढीला या राजकारणापासून चीड निर्माण झालेली आहे, तर विचारधारेच्या विरहित राजकारण, विचारधारा सोडून असलेलं राजकारण सगळीकडे होत आहे. आज एक इकडे आहे, उद्या तिकडे आहे, कोणालाच कोणाचं माहीत नाही. तर फॉरवर्ड ब्लॉक हा एकदम पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेला 1939च्या दरम्यान स्थापन झालेला पक्ष फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाच्या सिंहचिन्हावर रामराव घोडसकर यांना वर्धा लोकसभेतून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. तर आज कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणात तिसरा पर्याय पण जनतेपुढे आहे हे मांडण्याचा आमचा उद्दिष्ट आहे. आणि ह्या तिसऱ्या पर्यायाला लोकांनी पाठिंबा दिला तर हे दोन लोक जे आज राजकारणात अदलाबदलीचं राजकारण करून राहिले, आज तू खेळ उद्या मी बॅटिंग करणार, हे जे राजकारण चालू आहे तर त्या राजकारणाला आज धडा पोहोचेल. आणि बुलढाणा मतदारसंघात <clears throat> जे एक सेना वर्सेस दुसरी सेना जे राजकारण आहे, म्हणजे विचारधारा कोणाची, एक हा हिंदू आहे की तो हिंदू आहे, याच्यावर जे राजकारण होऊन राहिलं, ह्या राजकारणाच्या बाहेर येऊन आज जे शेतकऱ्यांचे हाल होत आहे, आज जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, आज जो शेतकऱ्यांचा ला आत्महत्याचा प्रश्न जो शेतकऱ्यांवर ओढवत आहे, शेतकऱ्यांचा तो तुरीचा भाव असो, सोयाबीनचा भाव असो, कापसाचा भाव असो, कांद्याचा भाव असो, किंवा त्याला शेतमालाला ज्या गोष्टी लागतात त्याच्यावर बसणारा GST असो, किंवा तो पीक विम्याचा प्रश्न असो, ह्या सगळ्या गोष्टीवर बुलंद आवाज रविकांत दादा तुपकर यांनी उचललेला आहे आजपर्यंत. म्हणून असा खासदार त्या जिल्ह्यातनं निवडून संसदेत जावा यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देतो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आम्हाला वर्धे इथे मदत करणार. तर आज आमच्या या नियोजनात कपिलदादा पाडगण यांचे जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आणि मी doctor Bhushan Poddar, youth wing general secretary all India forward bloc Maharashtra, आमच्या या बैठकीत हे ठरलं आज. आणि आम्ही दोघेही, आमचे दोन्ही पक्ष एकामेकाला दोन्ही जागेवर ताकदीने पाठिंबा देऊन दोन्ही उमेदवाराला जिंकून आणण्याचा प्रयत्न करू.
यावेळी Maharashtra राज्य जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना कपिल पडघान हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.